सुवर्ण नाण्यांनी भरलेली एक थैली खांद्यावर घेऊन मुल्ला फजल आणि गौरा भुयारातून बाहेर जात होते. गौराच्या हातात मशाल होती. त्या मशालीच्या प्रकाशात ते त्या अरुंद भुयारातून मार्ग काढत होते. अधूनमधून डोळ्यांच्या समोरून चित्कारत येणारे वटवाघूळ त्रास देत होते. पण खरे तर गौराच्या हातातील मशालीच्या उजेडाला ती सारी वटवाघुळे घाबरलेली होती. त्याने मशालीला मुद्दामच थोडे उंच धरले होते. मशालीचा धूर भुयाराच्या वरच्या भागाला लागून तिथे काळसर रेष ओढली जात होते. ती रेषा म्हणजे त्या अचूक मार्गाची खूण होती. थोडे अंतर चालून ते क्षणभर थांबलेले होते. मुल्लाने आपल्या खांद्यावरील थैली जमिनीवर ठेवली. मोठमोठ्याने श्वास घेत त्याने थोडा थकवा घालवण्याचा प्रयत्न केला. मग तो वळून गौराला म्हणाला, लवकरच आपण या भुयारातून बाहेर पडू. गौराने उजव्या हातातील मशाल डाव्या हातात घेतली आणि थोडा उसासा टाकला. त्याने गौराच्या खांद्यावर हात ठेवला. त्या मशालीच्या पिवळ्या प्रकाशामध्ये त्याने तिचा सुंदर चेहरा पाहिलेला होता. आपली मान हलवत, आपल्या श्वासांना नियंत्रणामध्ये आणत तो पुटपुटला, या खुदा, क्या खूबसूरती है. तो तिच्या जवळ सरकला. गौरा भुयाराच्या भिंतीला टेकली. ती शांत नजरेने एकटक त्याच्याकडे पाहत होती. त्याने तिच्या गालांच्या वरून उजव्या हाताची बोटे फिरवत तिच्या केसांच्या लटांना तिच्या कानामागे टाकले. मग तिच्या डोळ्यात पाहत तो म्हणाला, यकीन नहीं होता आप मेरे साथ हो, मेरी बेगम होने वाले हो. स्मित करत पुढे म्हणाला, हम कामयाब हो रहे हैं मेरी जान. हा. तिने देखील किंचित स्मित करत आपल्या डोळ्यांची नाजूक हालचाल केली आणि म्हणाली, ये आपके मोहब्बत की ताकद है. तिच्या या वाक्यावर मुल्ला फजल आणखीनच तिच्या जवळ गेला, खूप जवळ. त्याची लांबलचक दाढी तिच्या हनुवटीवर टेकलेली होती. ती श्वास रोखून त्याच्याकडे पाहत होती. त्याने हळूच तिच्या कमरेवर दोन्ही हात ठेवले. तिने क्षणभर डोळे बंद करून घेतले आणि दबक्या आवाजात म्हणाली, हम यहाँ क्यों रुके हैं? मग हळूच डोळे उघडून म्हणाले, हमारा पीछा करते हुए अगर सैनिक यहाँ पहुंचे तो सब खत्म हो जाएगा. नहीं. त्याचे डोळे तिच्या डोळ्यांशी भिडलेले होते. त्याचा स्वर अधिक खोल गेलेला होता. तो काहीसा घोगरा झाला होता. वो बावर्ची उन्हें खत्म कर देगा. मैंने उसकी ताकत देखी है. वो गजब का ताकतवर है.
वैसे हमें उस बावर्ची को भी उसका हिस्सा देना होगा, ती म्हणाली. त्याने तिच्या कमरेवर दोन्ही हातांनी अधिक दाब दिला. आपले ओठ तिच्या ओठांच्या जवळ नेत तो म्हणाला, नहीं, वो नौबत नहीं आएगी, क्योंकि उसे मैं यही मार दूंगा. त्याची पुढील योजना ऐकून तिने आश्चर्याने डोळे विस्फारले, पण लगेच किंचित स्मित हास्य देखील केले. तो हे स्मित करत म्हणाला, किले से निकलते वक्त मैं जहर लगाया हुआ खंजीर साथ लाया हूँ. उस खंजीर के आगे उसकी ताकत फीकी है. तो हसला आणि तिचे चुंबन घेण्यासाठी त्याने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तितक्यात त्याच्या मानेत एक धारदार शस्त्र घुसले. ते मानेतून घुसून गळ्यातून बाहेर आले होते. त्याचे डोळे विस्फारले गेले. गौरानेच ते धारदार शस्त्र त्याच्या मानेत घुसवले होते. तो चुंबन घेण्यासाठी पुढे आल्याची संधी साधून तिने आपल्या केसात लपवलेले बहिर्जी पथकाच्या स्त्री योद्ध्यांचे ते खास शस्त्र काढलेले होते. तिच्या डाव्या हातात उंचावलेली मशाल होती आणि उजवा हात त्याच्या रक्ताने माखलेला होता. तिने त्याला जोराने बाजूला ढकलले. तो भुयाराच्या भिंतीवर आदळून खाली कोसळला होता. तो अजूनही तडफडत होता. रक्ताने त्याचा पूर्ण अंगरखा लाल भडक झालेला होता. त्याच्याकडे डोळे बारीक करून पाहत गौरा रागाने म्हणाली, गौराशी लग्न करण्याचं स्वप्न पाहत होतास ना, आता शांतपणे स्वप्न पाहत राहा. तिने त्याच्या पोटावर लात मारली आणि ती वळली. ती परत त्या भुयारातून किल्ल्याच्या दिशेने जाऊ लागली. मशालीच्या धुराने भुयाराच्या छतावर जी काही खून केलेली होती ती खून पाहत गौरा योग्य मार्गाने जकातखान्याच्या तळघरापर्यंत पोहोचलेली होती. त्या तळघरात मंबाजी सैनिकांच्या पार्थिवांच्या ढिगाऱ्यावर बसलेला होता. त्याने आपली तलवार खांद्यावर ठेवलेली होती. त्याचे शरीर सैनिकांच्या रक्ताने लाल भडक झालेले होते. सैनिकांचे गळे कापताना त्याच्या चेहऱ्यावर उडालेले रक्त त्याच्या दाढीतून जमिनीवर टपकत होते. तो मोठमोठ्याने श्वास घेऊन आपला क्रोध आवरण्याचा प्रयत्न करत होता. त्याची नजर अजूनही हिंस्र झालेली होती. त्या तळघराच्या जमिनीवर सर्वदूर रक्त पसरलेले होते. गौरा आश्चर्यचकित होऊन पाहत उभी होती, कारण मंबाजीने एकट्याने 20 मोगली सैनिकांची कत्तल केलेली होती. काही वेळापूर्वी मुल्ला फजल आणि गौरा इनायत खानाच्या महालातून भुयारात उतरले. कंदिलाच्या प्रकाशात नकाशाच्या सहाय्याने भुयारातून मार्ग काढत ते जकातखान्याच्या तळघरापर्यंत पोहोचलेले होते. त्यांचा पाठलाग करत मंबाजी देखील त्या भुयारात शिरला होता. तो अगदी दबक्या पावलाने येत होता. गौराने कंदील बाजूला ठेवला. त्या तळघरात दोन पेटत्या मशाली होत्या. काही वेळापूर्वीच सैनिकांनी जकातखान्यातील ऐवज त्या तळघरातील पेटाऱ्यामध्ये आणून टाकला होता.
तिथे तळघरात चाके असलेले चार मोठमोठे पेटारे होते. त्या थैल्यात भरून जकातील मिळणारी रक्कम सुरक्षित ठेवण्यात येत असे. त्यानंतर नियमित समयानंतर ती रक्कम त्या तळघरातून जकातखान्याच्या मार्गानेच काढली जात असे आणि ती आग्र्याला रवाना करण्यात येत असे. भुयारी मार्गाचा वापर आजवर कधीही करण्यात आलेला नव्हता. तो भुयारी मार्ग फक्त इनायत खानालाच माहिती होता. त्याने अगदी नियोजनबद्धपणे त्या तळघराची आणि भुयाराची व्यवस्था करून ठेवलेली होती. त्याला अचानक किल्ला सोडावा लागल्यास फार कष्ट न घेता तो सगळा ऐवज पेटाऱ्यांना चाके असल्याने ढकलत भुयारातून बाहेर काढता येणार होता. मुल्ला फजलने एक पेटारा उघडला. त्यातील एक थैली बाहेर काढली. त्या पेटाऱ्यात आणखी 5-6 थैल्या होत्या, पण त्या सगळ्या थैल्या तो घेऊन जाऊ शकणार नव्हता. म्हणून त्याने त्याच्या गरजेपुरती एकच थैली घेतलेली होती. थैली काढल्यावर तो पेटाऱ्याचे झाकण पुन्हा लावू लागला. तेव्हा ते झाकण त्याच्या हातून निसटले आणि वेगाने त्याच्या हातावर आदळले. तो मोठ्याने किंचाळला. त्याच्या आवाजाने चार सैनिक तळघरात धावत आले. मुल्लाला बघून ते सैनिक थबकले. मुल्लाजी आप? सैनिकाने आश्चर्याने विचारले. मग त्याची नजर गौरावर गेली. मुल्लाने काढून ठेवलेल्या थैलीला देखील त्यांनी पाहिले. आप ये सिक्के कहाँ ले जा रहे हो? दुसऱ्या एका सैनिकाने त्याला विचारले. काय उत्तर द्यावे हे मुलाला कळत नव्हते. तो पूर्णपणे गांगरलेला होता. तेव्हा एक सैनिक पुढे आला. त्याने मुल्लाच्या गळ्यावर तलवार लावली आणि म्हणाला, आप ये चुरा रहे थे. मग त्या सैनिकाने दुसऱ्या सैनिकाला सांगितले, जकात खाने के सभी सिपाहियों को नीचे भेजिए, इन दोनों को आमीन खान सरकार के सामने खड़ा करेंगे. तो दुसरा सैनिक निघून गेला. मुल्लाच्या गळ्याला तलवार लावून ठेवलेल्या सैनिकाने एका हाताने गौराचे मनगट पकडले. चलो. ते तिघे सैनिक त्या चौघांना जकातखान्यात नेऊ लागले. मुल्ला हळूच आपला एक हात अंगरख्यात लपवलेल्या खंजिरापाशी नेणार तितक्यात गौराने चपळतेने मुल्लाच्या गळ्यावरच्या तलवारीला झटका दिला. तो सैनिक वळला, पण गौराने त्याच्या पोटात कोपराने हल्ला केला. चपळतेने त्याच्या हातून तलवार काढून त्याच्याच पोटात खुपसली. मग दुसऱ्या दोन सैनिकांनी तलवारी उपसल्या. ते गौरावर धावून आले, पण कोणीतरी वेगाने कंदील त्यांच्याकडे भिरकावला. एक सैनिक खाली पडला. गौरा आणि मुल्लाने वळून पाहिले. त्यांच्या मागे मंबाजी होता. तितक्यात आणखी सैनिक तळघरात आले. मंबाजी मुल्ला आणि गौराला म्हणाला, तुम्ही निघा, ह्यांना मी बघतो, पण माझ्या हिश्श्याचं धन मला नंतर द्या. हा थपकून पाहत उभ्या असलेल्या मुल्लाने मान हलवली.
गौराने एक वार मंबाजीकडे पाहिले. त्यांच्यात नजरेनेच काहीतरी संभाषण झाले. गौराने होकारार्थी मान हलवली आणि तिच्या हातातील तलवार मंबाजीला दिली. मग भिंतीवर लटकवलेली मशाल काढून ती भुयाराच्या दिशेने निघाली. मुल्ला आश्चर्यचकित झालेला होता. हा बावर्ची अचानक कसा आला हे त्याला कळत नव्हते, पण त्याला आता विचार करत बसायचे नव्हते. त्याने ती थैली उचलली आणि अंगरख्यातून नकाशा काढून तो गौरासोबत निघाला. मंबाजीने तलवार समोर धरून सज्ज केली. ते सगळे सैनिक त्याच्या अंगावर धावून आले. मंबाजीने जोरदार हुंकार भरला आणि वेगाने तलवार फिरवू लागला. त्याचा वेग इतका प्रचंड होता की डोळ्याची पापणी लवेपर्यंत तो दोन सैनिकांच्या पोटात तलवारी खुपसत होता. ते सैनिक गांगरलेले होते. युद्धाची फारशी सवय न राहिलेले ते तलवारबाज अनियंत्रितपणे त्याच्यावर हल्ला करू लागले होते. मंबाजी एकटा असून देखील त्यांच्यापेक्षा उजवा ठरत होता. तो हिंस्रपणे डरकाळ्या फोडत त्या सैनिकांना चिरत होता. परंतु चुकून एका सैनिकाची तलवार त्याच्या दंडाला स्पर्शली. मंबाजीने त्याच्या छातीवर लात मारून त्याला पेटाऱ्यावर फेकले आणि दुसऱ्या सैनिकाचा वार आपल्या तलवारीवर झेलला. तिसऱ्याच्या तोंडावर कोपराने वार केला आणि मग आपली तलवार सोडवत त्याने एका सैनिकाची गर्दन उडवली. त्याच्या गळ्यातून रक्ताची चिळकांडी मंबाजीच्या चेहऱ्यावर उडाली. पण मंबाजी थांबत नव्हता. तो आपले लक्ष विचलित होऊ न देता तो त्वेषाने सगळ्यांना कापत होता. जंगलात सिंहिणींना ठार केलेले होते. त्या वेळेपेक्षाही तो आता अधिक हिंस्र वाटत होता. गौरा मंबाजीच्या जवळ गेली. मंबाजीने त्या सगळ्या सैनिकांच्या पार्थिवांना महालाकडून येणाऱ्या भुयारी मार्गावर एक वार एक रचले होते. पेटाऱ्यांना भुयारातून काढण्यासाठी मार्ग मोकळा असावा हा त्यामागचा उद्देश होता. आपले सगळे काम संपवून तो गौराच्या परतण्याची वाट पाहत होता. गौराने एक भुवई उंचावत मंबाजीची प्रशंसा केली. क्या बात है, ह्याला म्हणतात योद्धा. आपल्या खांद्यावरील तलवार एका सैनिकाच्या पार्थिवात खुपसून त्या तलवारीच्या मुठीवर जोर देऊन उठत तो हसून म्हणाला, कमाल आहे नायकांची. कोणत्या ठिकाणी कोणत्या बाजाची नेमणूक करायची हे त्यांना उत्तम कळतं. मी परिपक्व गुप्तहेर नसूनही त्यांनी माझी मोहिमेसाठी निवड का केली ह्याचं उत्तर मला आज मिळालेलं आहे. होय, नायक आहेत ते. कमालीची दूरदृष्टी आहे त्यांची आणि म्हणूनच तर ते शिवाजी राजांचे नेत्र आहेत. शिवनेत्र बहिर्जी. गौराच्या वाक्यावर मंबाजीने मान हलवत स्मित हास्य केले आणि म्हणाला, चला आता हे पेटारे बाहेर घेऊन जाऊया.
त्याने 4-5 मृत सैनिकांच्या कमरेवरील शेले काढले आणि तो पेटाऱ्यांकडे गेला. जकातखान्यामध्ये गोंधळ झाल्याची खबर आमीन खानाला लागली असेल का? गौराने एक पेटारा पुढे खेचत विचारले. गौराने पुढे आणलेल्या पेटाऱ्याच्या मागे मंबाजीने दुसरा पेटारा लावला आणि त्या दोन्ही पेटाऱ्यांना दोन शेल्याने घट्ट बांधले. त्या शेल्यांची गाठ घट्ट बांधत तो म्हणाला, अजिबात नाही. जकातखाना किल्ल्याच्या बाहेरच्या भागात आहे आणि किल्ल्याच्या प्रवेशद्वारांच्यावर जनतेची प्रचंड गर्दी जमले, त्यामुळे ते सैनिक किल्ल्यात जाऊ शकले नसतील. बरोबर. बोलता बोलता त्यांनी 4 पेटारे एकामागे एक असे बांधलेले होते. चला, तुम्ही मागच्या बाजूने धक्का द्या. मंबाजीने ते चाके असलेले पेटारे ओढले. गौरा त्या पेटाऱ्यांना मागच्या बाजूने धक्का देऊ लागली. ते दोघे मोगलांचा जकातखाना लुटून भुयाराच्या बाहेर यायला निघालेले होते.